कसं वाटतंय ना?
बाई किती वर अजून?
अरे थोडं राहिलं आता. हे बघ हे बघ हे केळीचं झाड आलं का झालं आपलं.
एवढ्या वर तर तुझी गाडी पण नाही आली काही.
गाडी ते तिकडे लावली ना, आता गाडी नाही येत ना इकडं.
माझे तर पाय दुखायला लागले.
ऐक ना, आता इथं आहे ना, इथं पाच कोटीचं पूल बांधणार आहे, डायरेक्ट मोठा पूल बांधणार आहे.
हो पहिले तुझा बंगला दाखव मला.
हा ए, बंगले थांब रे, बंगला बंगले इथं थोडीशी बंगला.
हे कुठं आणलंय तुम्हाला तर काहीच समजत नाहीये. मला असं वेगळंच का वाटतंय असं, म्हणजे असं वेगळंच वाटतंय,
ये इकडे ये, इकडे जा जा तिकडे सावली जा, पुढे जा.
टॅन होऊन जाते तेवढं मुंबईची हवा मला इथं वेगळंच वाटतंय असं.
काय
किती
वेगळं वाटतंय? अरे तू
तुम्हाला घर आणलं, तुझं घर कुठे आहे?
दाखवतो दाखवतो आता. हे बघ, हे शेतीतून सुरू झालं, ते दिसतं ना, ते दिसतं ना तिकडचं झाड दिसतं ना, जसं पूर्ण तो मोठा आंबा दिसतो का आंबा
इथं तर फक्त शेत आहे, बंगला कुठे आहे? मला तर म्हणले आता बंगला दाखवणार आहे.
बंगला दाखवतो, सगळं दाखवतो. हे बघ, पाच बंगले, तीन गाड्या, हा, आणि जवळजवळ पन्नास एकर शेती इथं.
हम्म. हा
हा अरे नुसती शेती आहे ना, आपण नुसतं पाहिलं तरी आपलं पोट भरून जाईल.
फक्त शेतच वाटतंय मला इथं, तर घर कुठंच दिसत नाही. मला विश्वासच बसत नाही आता. एक तर गाडी पण मध्ये बंद पडली, खाली बंद पडली, चावी नाही, कशाचीच रिस्पॉन्सिबिलिटी नाही.
ते
मी वरती आले तर
ते गाडीचं काय झालं माहिती आहे का, गाडी ना नेमकं दूर मारून राहिली. मॅकॅनिकला बोललो, तो म्हणे असं करा आठ एक दिवसांनी
एवढं वरती चालत आणलं, माझे एवढे पाय पण दुखायला लागले. आता कुठेतरी बसू.
थांबा आता तिकडे घरी गेलो का दोन चार बाया बोलवतो तुझं,
एवढं ऊन पण लागत होतं मला, सगळी टॅन पण झाले मी सगळी.
काय घाबरू नका आता, टेन्शन नको घेऊ. बाया आहे ना, बाया तुझी मस्त मालिश करून देतील हात पाय.
चला तुम्ही चला आधी मला बंगला दाखवा, तुमचं घर दाखवा मला, मला घरी घेऊन चला आधी.
अरे तू लई काय करते गाड्या मला ते.
एवढ्या वर एवढ्या उन्हात आणलंय मला, फक्त मला ऊन पण सहन होत नाही.
बरं जाऊ दे, मरू दे, बरं जाऊ दे. हवा कशी वाटते इकडं?
हवा तर चांगली आहे, हवा चांगली आहे, मला सगळं चांगलं आहे ना.
हवा चांगली आहे ना? हा
शेतात मी तर पहिल्यांदा आले, थोडंसं चांगलं वाटतंय.
हो भारी वाटतं ना.
तर मला घरी जायचंय बस.
घरी नेतो ना, नेतो. घरी गेलं का चार पाच बाया बोलवतो मस्तपैकी, तुझ्या हात पाय दाबायला लावतो.
एक तर मला एवढ्या लांब वरती चालायची पण सवय नाही, तिथं मी लिफ्टने जाते आणि मी पहिल्यांदा इथं तुमच्यासाठी चालत आले वरती.
तू टेन्शन नको घेऊ. एकदा आपलं लग्न झालं का डायरेक्ट त्या मंदिराच्या त्या बाजूने रोपवे टाकू, डायरेक्ट इथं उतारला पाहिजे. रोपवे माहिती ना तुला?
रोपवे टाकणार आहे?
हा हा अरे पैशाचे काय कमी नाही आपल्याकडं.
हो वा, मग रोड का नाही बनवला एवढ्या दिवसात?
<laughs> अरे दिले पाच कोटी मंजूर व्हायले.
हो इथं काय काय सुधारणा केली मी काय म्हणते.
हा पण ते पाणी होतं ना नदीला पहिले. अरे लय लय सुधारणा व्हायले गावामध्ये आपल्या. हा मा माझा बाप आहे ना सरपंच होता पहिले.
ठीक आहे, मला आज सगळं दाखव तू. हो एक गाडी तर पहिले शोधून नाही आणता आली.
गाडी काय झालं, आपली गाडी खराब झाली ना, त्याच्यामुळं मग होईल आता.
हो हा
ती चालू झाली का धक्का मारून मारून चालू करून घेऊ, काम होऊन जाईल. चला आता बाकीचं दाखवत चाल तुला हळूहळू. ये पुढे ये
उद्या उन्हात आणलं एक तर एवढं चालत ना मला.
ये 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 वरती ये.
कसं ठिकाण एक तर.
कसं काय वाटतं या बाय?
हे काय हे काय
हा ये हे गाई गाईसाठी बनवलं, गाईसाठी.
हे काय नवीन जमीन घेतली का गाईसाठी का?
हा गाईसाठी. कसं काय वाटतं?
अच्छा, मी काय म्हणते बंगला दाखवायला आणणार होते.
हा ते बंगला तिकडे रे, भाड्याने देऊन टाकला बंगला.
हो का? मग आपण तिथेच जाऊया.
हा हा नाही नको ते भाडे करू ना, त्यांचं माझं जमत नाही. ते म्हण तुम्ही भाडे घेता नाही, इकडे यायचं नाही.
अच्छा, हे गोठा बनवतात.
हा हा गोठा गोठा कस काय वाटलं?
गाया कुठे आहे तुमच्या? गाया अजून तर गोठा बनवलाय.
गाई गाई चारायला पाठवून दिले, गाई चारायला पाठवून दिली. ती तेवढी एकच आहे फक्त, तिचं बी काहीतरी त्याला चालता येत नव्हतं म्हणून तेवढी ठेवली. भारी ना?
मला तरी काहीतरी वेगळंच वाटतंय.
हा
मला चला तुमच्या घरच्यांसंग भेटून द्या बरं एकदा.
घरच्यांना सांगा.
हा
घरी काय फक्त माझे वडीलच आहे ना.
मग वडिलांसोबत भेटून द्या ना.
येतील येतील ते, चक्कर मारली तिलाच. आवाज देऊ का नाही तर मग
मला असं का वाटतंय मला वेगळ्याच ठिकाणी आणलंय ना, मला ना तो काहीतरी खोटं बोलायला.
वेगळं नाही, आपल्याचे आपल्याचे हा सगळं आपल्याचे, काय टेन्शन नाही. ते तो डोंगर दिसतो का तो तिकडे डोंगर दिसतो का?
डोंगराचं काय करू मी?
डा म्हणजे
डोंगर तर सगळे तर सगळं शेतच दिसतंय मला.
पण डोंगरापर्यंत आपलं शेत आहे ना, मध्ये कोणाचंच नाही. डायरेक्ट पन्नास एकर म्हणजे थोडं नाही झालं.
बर चला.
हां त्या बाई दादा आले पाय.
हम्म.
काय रे, काय करते?
काय नाही, हे घर दाखवत होतो ना.
घर
घर म्हणजे
कोणतं घर?
ते आपलं घर तिकडचं.
तिकडला?
हा
तिकडं कोणतं घर आहे आपलं? लोकांचे घर दाखवतो काय?
ते आपण राहतो ते दाखवलं नाही का ते,
हा, अरे ते पडलं.
आपण राहतो ते घर दाखव. पडलं का?
हा,
कोण आहे हे?
खरंच पडलो.
ती चाळीत राहतो मी, चाळीत.
हे कोण आहे?
कांदे चाळ आहे ना, चाळीत राहतोय.
हा
मग तू आता उतरला काय?
काय म्हणतायत? काय म्हणतायत हे?
नाही नाही ते ते सध्या चाळीत राहते. हा ते आम्ही भाडे देऊन टाकलं ना ते.
बरं मी काय होतोय?
हा
अरे लग्नाचं काय करायचं आता? हा,
लग्न
करायचंय ना.
कोणाचं
महापौराचं
लग्न करणार आहे तुम्ही? मग मी काय तुमच्या बायकोची मेकअप आर्टिस्ट बनू का?
नाही करू ना लग्न, लग्नाला काय नाही तयारीच.
मी माझ्या मम्मीला, माझ्या मम्मीने मला सांगितलं होतं की याच गावात राहते, मी तिला फोन करून सांगणार आहे आता.
काय
हॅलो मम्मी, मी तुला लोकेशन पाठवते, तू लवकर ये ना ग. मी तुला पाठवते, तू ये.
मम्मीला बोलवलं कशाला बोलवलं मम्मीला आता? अरे मग गेलो असतो ना आपण सगळे संगच गेलो.
काय काय
मला का सांगू आता?
हा
काय घोटाळा करतोय पर्या तू? हा, तुला गावातही ठेवलं का तेच करतो.
अहो
आता तुला तिकडे मुंबईला पाठवलं, तुला तेच केलं. हा, हे काय जटे लावले बाबोती.
अहो दादा काय झालं माहिती का, ती पोरगी ना ती मला आवडली नाही, मग ही बाई ही ही आणली होती.
अरे पण आता तिच्या आईला माहिती आहे का नाही आहे? तो मला बोलला का असं? हा,
सांगितलं ना ते, सांगितलं.
मी सांगितलं नव्हतं कोणाला, नव्हतं सांगितलं मी.
हा सांगितलं का तू घरी अजून?
आता तिला आल्यावर इथं आल्यावर मी सगळं सांगणार आहे.
अरे बापरे,
तू इज्जत घालतो पण तू बाहेर इज्जत पूर्ण.
अहो तेच काय इज्जत घालायचं काम आहे, मारू नका तुम्ही नुसते मारते दादा.
हा, ठागडा गेला जाऊन म्हणून.
मी तर म्हणते लावूनच द्या तुम्ही, मला पण फसवलं. असं कुठं असतं का एवढ्या लांबून? मी एक तर शिकायला गेले होते मुंबईला,
अहो फस
अरे बाई, पण तो विचार करायचा. हा, तो घरात किती माणस, मला काय म्हणायचं, तो विचार करायचा येताना.
माझी मम्मी पण मला पाठवत नव्हती, मी बळजबरी गेले एकतर.
ए भाऊ, मी तो सगळे येते, पण तो
कसं तरी मी गावातून सुटले होते, मग जॉब केला, मुंबईला गेले, शिकले, आणि यांनी परत मला इथं आणलं आणि घुमून फिरून मी परत इथंच आले.
पण तो विचार करायचा ना येताना का भाऊ तो घरात किती माणसं आहे, तो आली शेतीवाडी किती आहे, घरी काय कसं काय आहे?
सांगितलं तिला पन्नास एकर शेती मग.
आधी माझ्या संग चांगले बोलले, मग मी मला वाटलं थोडंसं, मी एक तर आधीपासूनच हे केलं. मग मी आ- मी माझ्या मम्मीला बोलवते लगेच, आता लगेच परत कॉल करते, कुठपर्यंत आली
झालं आता डोक्याला ताणच आहे ना आता.
हा
मम्मी, पण कुठपर्यंत आली तेच समजत नाहीये.
झालं आता तिच्या आई येऊ राहिली आता घे.
हॅलो मम्मी, तू लवकर येते का नाही? मी लवकर जाऊ कुठून तरी, मी जीव आत्महत्या करून टाकू ना लगेच, तू ये.
अरे कशाला आत्महत्या करायची? हा मेल्यावरती पुन्हा
तुम्ही आता तिच्यासोबतच बोला, मला नका काही सांगू.
लोकेशन टाकलं का मम्मीला?
सगळं पाठवले, आता येऊ द्या तिला.
काय ग,
मम्मी मम्मी
तर दमोदम मारल्या.
तू का आली इथं?
मी आले होते फिरायला, आले होते फिरायला
गोटा पाहायला.
हा,
हे का गोट्याच बांधकाम चालू आहे ना, ते पाहायला आली.
आले होते
तुम्ही कोण
मी पोराचा बाप आहे मावाल्या मा पोऱ्या.
आणि हे कोण
मी सामाय
आणि तू काय करायला आली इकडं?
मी
तिला दाखवायला आणलं होतं.
मला काय बोलली होती घरी का आली तू मुंबईहून, तर मला काय म्हणे मैत्रिणीकडे चालली म्हणे.
फिरायला आले होते.
ही मैत्रीण आहे का तुझी?
मी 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 असंच ते भेटले होते, मी फिरायला आले होते, मी आले होते फिरायला,
तू तर तू तर मामा मामीचं नाव सांगितलं होतं ना? हा ते फिरायला आली ती माझ्यावर.
मला गाव बघायचं होतं.
कोण तू घेऊन आला तर काय तिला फिरायला?
नाही म्हणजे तिला प्रॉपर्टी दाखवायला आणलं होतं,
इकडे तू
तिला दाखवली पुरी प्रॉपर्टी दाखवली. सांगितलं तिला, म्हणलं इथं डोंगरापर्यंत.
कशाबद्दल प्रॉपर्टी दाखवली यांनी तुला? काय कोण आहे हा?
ते आहे कोणीतरी.
तोंड नीट कर. आहे कोणीतरी नको सांगू, कोण आहे नीट सांग काय आहे?
म्हणजे तुमचं प्रेम आहे का लपड आहे?
नाही नाही लपडं नाही, लपडं
बाय
मग काय
नाही, नाही नाही
आईला पोऱ्या सांगत नाही नेमकं.
का ग? अगं बोल ना, ए मुसळ तोंडाचे. अगं या बाबा बरोबर काय करू राहिली तू?
आता काहीच नाही.
ओ तुम्हाला काय सांगितलं यांनी?
मी त्याला म्हटलं लग्नाचं म्हणलं पाहुणे येऊ राहिले तर ते तुही पोरं डायरेक्ट म्हणलं कोणाचं लग्न करायचं, म्हटलं मा पोराचं.
तुम्ही कुठे राहत्या?
कोण एकही बा बांधकाम चालू आहे करायचं.
ते घर तिकडे
मग आमचं गाव तिथे शेजार, तुम्ही मला नसल ओळखलं.
नाही मी कायला ओळखलं बाई तुला? हा?
अहो ही मुंबईला राहती शिकायला, ती आता इकडे आली.
मग हाय बाबा याच आहे ना.
मम्मी तुम्हाला पहिले घरी घेऊन चल.
काय घर घेऊन चाल? मला सांगितलं काय मामा मामीकडे जाते, मैत्रिणीकडे जाते, हे काय? थांब मी दादाला फोन लावते आता.
अगं कशाला?
कशाला? हे हॅलो
हॅलो,
दादा कुठे आहे?
घरी आहे.
हा मग इथं मी लोकेशन टाकते, तू इथे ये बरं.
काय ग बाई?
तू ये, तुझ्याकडे पोर पाठवली तर तू काय ये का मग?
पोर म्हणजे
तू इथे ये.
मी थोडीशी येते ना जाऊन चक्कर मारून.
गप.
बरोबर.
थांब, मला मला एक म्हणायचं, तू आली कशाला?
सकाळी आली होती ती, सकाळी आलो होतो आम्ही.
कोणाचं कोण बाबा तू काय काम आहे घेऊन यायचं?
तिथं मंदिरात आले होते मी.
हा
तुमच्या पोराला सांग ना बरं.
हा, तेच सांगू राहिले त्याला.
हा हिला अक्कल नाही.
हं? काय करते आता आईला या पोराला कुठे शिक.
हा कधीपासून ओळख आहे?
तसा तो इडच काय काहीतरी जाऊन पाहावं लागल.
पण असं तडकाफडकी फोन लगेच तुम्ही निघाले घरातून, मला काय नाही व्यवस्थित काय तयारी करू दिली नाही काय.
चाल तुला तिथे नाचायचं तिथं.
काका तिकडे आली.
काय
मग इकडे आली तर काय?
काय
काय काय
मग तुला इकडूनच लोकेशन टाकलं ना. हा,
काय ग मोना, काय झालं?
मोनाला क- घरी पाठवलं होतं ना,
हा पाठवलं होतं.
मग इकडे काय करू राहिली ती? तुझ्या जबाबदारीवर पाठवलं होतं ना तिला.
अहो
तिला तर काल तिनं माझ्या पाचशे रुपये घेतले म्हणे मला कॉलेजमध्ये भरायला लागत आहे.
रात्री ती घरीच होती,
का ग? ओय,
रात्री इथेच होती, सकाळी बोलले मैत्रिणीकडे चालले म्हणून.
या पोराबरोबर हिंडू राहिली ती इथं.
काय?
मग यांचं पोर आहे ते.
बापरे.
आम्ही सोबतच आहे ना तिकडे मुंबईला.
अरे मग तिथे मुंबईला सोबत असताना इथे फिरायची तुम्हाला काय गरज आहे?
मग ती गावाकडे आली, तिने मला फोन केला, मग माझ्या गाव इथे जवळ जवळ.
हा तू ना ये ना बाबराव ना.
बाबर.
हा
बरं आहे का तुझ्या सारखं निघाला तुझी
हा बा बरं. म्हणजे
काय झालं
हा
ए बोलता नीट बोल का तुला सांगतो माझ्यासारखं म्हणजे
काय झालं आता?
नीट बोल म्हणजे नीट बोल म्हणजे हा
काय म्हणजे बोलता नीट बोलायचं तुला एक सांगतो. हा
मला एक सांग, तुझं नेमकं काम काय होतं इड?
गाव फिरायचं होतं मला, मी
गाव फिरायला
हा दाखवलं आण.
गाव कुठं
आणि मोना
मग मामाला
बघितलेलं होतं.
मला हा मला सांगायचं होतंस ना, तू तर बोलली मैत्रिणीकडे चालले आणि हा मित्र कोण आला तुझा मधीतच?
सांगायचं, मामीला सांगायचं. हा
हा
मग तुम्ही कोणी फिरवत नव्हते, मी म्हणलं चल जाऊन फिरवायला.
हा दाखवतील सगळं.
बघा आता काय म्हणते बघा पोरगी.
अगं पुरी काय सांगायचे आता आहे ते बरं आहे. बस दोन चार ठिकाणी मागणी येऊन गेली.
नाही, हिला आहे ना मी कॉलेज बिलेज बंदच करीते आता. हिला देते काढून, लग्न लावू दे.
नाही आता कॉलेज नाही करते, जॉब करू राहिलो, आम्ही दोघं जॉब करू राहिलो.
तिचा जॉब गेला आणि सगळं गेलं.
अरे पण मोना मला सांग, तुझ्या आईने आमच्या भरोशावरती तुला पाठवली आणि त्याच्यानंतर तू हे अशी सगळी लफडी करते, म्हणजे तिने आमच्या विश्वास ठेवा की नाही ठेवा मला सांग बघू.
म्हणजे याच्या त्याचं नाव करून
हा आणि असं असं कुठल्या नातेवाईकांमध्ये असा विश्वास राहील मला सांग बघू टिकून तुझ्या ह्या अशा वागण्याने? हा नाही तू शिकली सवरलेली आहेस, तुला योग्य वाटतं
जात नका बोलून तिला.
तू शांत बस रे, तू नको माझे तोंड तोंड घालू.
का?
तू तू नाही ते ये टोले टोले.
याला टोले दे दोन चार तू दादा.
उद्या तुम्हाला कमी कमी जास्त झालं तुझ्या आहे ना आम्हाला भाकर खाऊन दिली, अन्न खाऊन दिलं नसतं
पोरीला घेऊन
मग
अन्न
हा पण जाऊ दे ना आता, सगळं झालं ना. तुम्ही
हा
झालं माझे
सगळे मलाच का बोलतायत पण?
मग मला काय बोलताय म्हणजे?
अरे तूच केलंस ना,
मी चालले कुठेतरी, जाऊन द्या, मी
कुठे
तूच केलंस ना.
चालले कुठेतरी.
चालली ती गपचूप मार.
इकडे तू इकडे या अशी इकडे.
इकडे ये. हा
काल इकडे, काल इकडे रे.
हा म्हणजे मग तिला तुम्ही लय बोल राहिले तिला,
नाही नाही तूच तूच केलंस ना सगळं.
बोल राहिले मी.
तुम्ही लय बोलायचं काय?
ए तुझ्या पर्यंत नीट सांग समजून सांग का नाही तुला.
हा
अरे मग त्याला तेच म्हटलं मी, त्याला म्या पोरगी पाहिली लग्न करायचे त्याचं, पण तो म्हणतो दादा एवढं लोक काला करतात लग्न.
मी मी
नाही नाही
हा
हा
म्हातारे झालो करावं
मी हिच्यासाठी नाही म्हणलो तिला, मला हीच करायची आता,
नाही नाही
म्हणजे
कायची
आम्ही लग्न कर.
कोणची? अय बाबा, तुला
पळे पळे. हा
हा
काढलं तू माझी पोर तुला देणार आहे काय मी?
मग तुम्ही देऊ नका, आम्ही केलंय बरोबर.
हा शक्य का
हा ती कशी करेल, काय
काय करायचं
काय
शक्य का शक्य का?
करायचं?
रजिस्टर बिजिस्टर केलं काय?
हा तो काय रजिस्टर करणार आहे?
हा
ती काय माझ्या बाहेर जाणार?
सांगायचं का आता?
केलंय का?
आम्ही माळे घालून लग्न करून टाकील.
काय?
केलंय का?
हा
हा
मग झालं म्हणजे सगळं आवरून येईल मग काय
हा नाही नाही नाही, काय झालेलं नाहीये. माय पोर कोणी बाहेरच नव्हती. हा काय सांगतो?
अहो आम्ही राहायला बी एकत्र आहे तिकडं.
दाखव मला प्रूफ.
म्हणजे एका रूम
हा
चढावलं का?
मध्ये काय एका रूम मध्ये
का काय?
हा एकच रूम मध्ये आम्ही.
राहते? आता काय तर काय राहील शिल्लक घ्यायचं?
अहो मी मैत्रिणी द्यायला तिला रूम करून द्यायला चार. हा बाबा काय खोटं सांगतो?
अहो तिचं फ्लॅट समोर आहे मैत्रिणीचं.
पण आता तुमची पोर तुमच्या खोटं बोलत
मग
हा
ना.
अहो तुम्ही बाप, तुम्हाला काय लाज वाटते की नाही?
अहो आता मी काय
अहो पोराला समजावा तर तुम्ही त्यांना काय मोटिवेशन देताय काय?
आता
हा
अहो पोराला आल्या आल्याच मी बोललो लई, पण आता ते जर त्याच्या तोंडात सांगायला लागले आम्ही.
तुमचे नाही चूक, आमचं नाणं खोटं लय गेलं, आमचं नाणं खोटं.
बरोबर बोलले.
हा
तू नाराज नको होऊ, काय घाबरू नको, बंगला आहे आपला.
तुला करायचंय का याच्याशी लग्न करते?
नाही बांगला बात नाही, बांगल्याचं नाही काही.
नाही, आता नाही करायचं मला, कोणासंगच नाही करायचं आता, मी चालले हिमालयाला.
मग आता नाही करायचं म्हणजे?
आणि मला सांग काय बघून तू याच्या मागे आलीस ते?
हम्म
हा कुठलीही?
पन्नास एकर जमीन आहे, पन्नास एकर.
लोकांची
लोकांचे नाही हो,
हा
वाट्यानं करते, वाट्यानं.
या का पसारा बाच
हा
हा
उतार्यावर फक्त एकटाच नाव आहे बाबरावचं.
डोंगरापर्यंत.
हा आहे ना आहे ना.
हा या नदीपासून तर डायरेक्ट डोंगरापर्यंत.
राहायला घर आहे का? राहायला घर आहे रे दादा यांचं गावात.
हा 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 अर्धी निम्मी विकून टाकली ते पण आम्हाला माहित.
मी आता सध्या चाळीत राहतोय काट्याच्या,
घे घे, राहते का कांद्याच्या चालला
आम्ही जमिनी घेतो आम्ही.
नाही, मला घेऊन चल आता, मला जायचं मुंबईला आता, मला नाही करायचं काही लग्न बिग्न काही नाही.
आला मोठा माळी घालणारा सवय घरी.
म्हणजे लाव लावलं नाटतो.
हा
घे
हा तू तर म्हणतो आता
घ्या तिला घ्या.
हा?
वय वा वय पुढे वय.
हो आ- ते आज कसं नाही राहील तुम्ही पोरीला?
इकडे बघ, चल.
हा
मग
हा हे मोना ऐक ना मोना.
मग तुझ्यासाठी ठेवणार आहे.
मला नाही ऐकायचं काय.
तू मार खायची बघ का नाही, लय मार खायची मायाचा.
मम्मी चल तू पण घेऊन आता मला चल.
आणि बळजबरी करायची नाही आमच्या
तोले दे
हा
पोरीवर, समजलं?
एखादा दंडुका घालत्या डोक्यात.
काय रस्त्यावर पडला नाही पोरी.
माणूस मग जागेत जाऊ
मला फसवून घेऊन आणलेलं आहे मम्मी, मला फसवून घेऊन आणलेलं आहे मला.
तुझ्या पोला गोडी सांगण्याचे ना.
फसून फसून घेऊन आला माझ्या पोरीला फसवतो.
हो हो
हा ना तुम्हाला काय हाना तेवढा
काय फस
म- मारू नका ना.
हाना भाऊ, माझी इज्जत घालायला
फसवलं का? फसवलं
मला सांगितलं
लागली.
काय म्हणतो?
गाडी बंगली, मग फसवलं का?
अ, या, बाबा, ए, ए, बाबा, एवढं नका मारू ना, एवढं नका मारू, एवढं नका मारू.
काय काय म्हणतो? काय म्हणतो?
दादा वाचवा ना, वाचवा ना.
त्याला सोडतो त्याला सोडतो सोडतो नाही असं.
आ, सोडेल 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 सोडेल.
हा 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 मग तिला अक्का म्हण मग.
फसून फसून आणलं, फसून आणलं माझ्या पोरानं, फसून आणलं, फसून आणलं.
तुझ्या बापाला मारे, तुला मारे.
जाऊ दे, घ्या सोडून आता तुम्ही, चला चल.
ए मा डाळो हा तुला काय सांगतो.
हा हा
त्यांची काय चुकी नाही,
हा मी म्हटलं काय बापोराला?
दादा चल.
मग तिचं लग्न करून टाकलं तर काला झालं असं.
नाही नाही बापोराला मी म्हटलं का?
आणि हे बघा, ए- ए- ऐका, आता पोरीची जबाबदारी आपण घ्यायची नाही. बाई तुझी पोरगी तू सांभाळ, उद्या काय झालं तर आमच्यावर नको, आमच्यावर नको.
हा आमच्या घरी नको, आमच्या घरी नको तुझी पोर.
नाही आता जे पाहिलंय ना तिचं करून देऊ.
थांबणार नाही त्यांच्यावर बर का.
चाल
तुम्ही नेले तरी थांबणार नाही तुमच्यावर.
तुझं मुसळच फोडून टाकीन मी.
तिला सवय झाली का?
परत परत चाल रे दादा चाल.
सवय झाली. पोरामध्ये
ते पोर
खेचूनच
सवय झाली.
ते मागणार ते पोरले काळे बा त्याच्याकरता म्हणतो म्हणून.
काढ. काळा असो का गोरा असो, चल चाल.
अरे मग देऊ टाका काल बस ते करे.
मोने,
अ गप्पा बसा.
काय बोलाय?
ओय मोने,
चार पाहिजे का पो
आता तू गबसतो का? तर काय वय पुढे.
मोने
हा इसरू जाय मोहन आता.
हा तोंड वासत बस आता.
तुला ना आता का नाव घेतलं तर फुट्टेच घालून ठेवीन मी
मोने चल ग.
हा
एक असे.
नका ना.
हा
समजू सांग पोराला, जर आमच्याकडे पाय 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 जरा फरकला तर सगळं काढून काढ राहणार नाही.
फक्त त्याचे डोळेच काढून गेले गोट्या खायला.
अहो कुठे ते तोंडाला लागताय, चला तुम्ही. हा ती काय चांगली लोक आहेत काय? बसा तोंड वासत आता.
बरं दादा,
तो लवकर बरं माझ्या वाच्यात. यायचा बाबाचा, बाबाचा, बाई- बाईचा बाईचा हं?
आता मी मारलं, तुम्ही मारलं.
बाईचा उगारतो हं? किती लोक बोलू गेले हं? बरं बाप आहे तसं जर पोरे तसाच हं?
एवढं मारित आहे का?
यायचा डाला तुला परत गाव सोडायला लावलं तर मुंबईला पाठवलं तरी तो आले ते ते चाल- चालूच का? हा?
बरं का हो दादा, त्याच का मग तुम्ही काय करले का?
अरे बा पहिले होत तू I I I I करायच्या आधी तू झाले मग बंद करून टाकलं बघ.
तुम्ही मला सांगायचं ना मग. हा का? चालेल म्हणून ते असं बोलले का?
तो माणूस लय रायवळे बाबा. हा कुशाल त्याची बाची घेऊन पळालाय. हा
दुसरी बाई कोण होती मग?
काय करायचं तुला त्याची ठाकड्या उदावल्या.
हे?
सहज विचारलं ना मी.
सहज विचारले. लग्न करून टाक, लग्न करून टाक, पोर पाहिली तर नको म्हणतो. आणि आज घरापर्यंत आणतो त्या पुरीला आणलं, तिला फसवलं काय?
बरं चला, एकदा पाहतो तिला म्हणून.
काय म्हणले तर तिकडेच पाहत राय, माक येऊ सुद्धा नको.
हा म्हणली तर बरं जाऊ दे, तुम्ही माहिती तिच्याशी करतो आता.
हा
हा, तुम्ही जे ते पाहुण्याला सांगितलं ना, चला आपण ते ठरवून घेऊ आणि त्यांच्याशी करतो मी आता, नाही म्हणणार नाही.
हा, आता आठ पाच दिवस थांबावं लागेल.
चालेल.
आता एक एक लोक फोन जर केले मग काय करायचं?
नाही तसं फोन नाही करणार ते, चांगले माणसं वाटले मला.
म्हणजे त्याला द्यायचं बिचकून ते जातील निघून परत. म्हणजे तुमच्या पोरे असं आहे.
नाही नाही, मी काय फोटो बिटो आहे का तुमच्याकडे?
चाल ते काम करा तिकडं. काय ते फोटो?
ते
नाही नाही, फक्त फोन झाले पाहुण्याचे.
नाही हो, ते तुमचं काय होतं ते.
तू निघतो का आता? हा? ते यायच्या पोऱ्या जा ते.